त्यांच्यामुळे हा विजय निश्चित झालाय. खूप खूप आभार.
या ठिकाणी लोक लोकशाहीचा चौथा खांब पत्रकार आहेत, त्यांचा मी पहिल्यांदा आभार मानतो. मी सर्वसामान्य कुटुंबातला माणूस, लोकांनी मला स्वीकारलं तीन वेळा जिल्हा परिषद चालू पूर्वी, आणि आता माझ्या मुलीला दुसऱ्या पिढीला लोकांनी स्वीकारलं. एक माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा असा आहे, सर्वसामान्यांचा आवाज मी उठवतो, कामाचा माणूस म्हणून माझ्याकडे लोक बघतात. तसंच माझ्या मुलीकडे बघितलं आणि विजय साजरा झाला. मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि लोकांच्या सेवेत राहायची मी शपथ घेतलेली आहे, ती शपथ शपथ माझी मुलगी नक्की पूर्ण करेल. आणि पत्रकारांचा मी मनापासून यासाठी आभार मानतो की त्यांनी सर्वसामान्य कार्यकर्त्याला भावना मतदारापर्यंत पोहोचवण्याचं काम, पवित्र काम त्यांनी केलेलं आहे, त्यालाही मनापासून मी आभार मानतो. आणि जनतेच्या सेवेत परत एकदा दुसरी पिढी येते, त्या पिढीला हे लोकांनी स्वीकारलेलं आहे, त्याबद्दल मतदारांचे, माझ्या नेत्याचे प्रभाकर देशमुख साहेबांसारखा नेता मला मिळालेला आहे, त्या नेत्याचे मनापासून मी आभार मानतो, कारण माझ्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्यांनी स्वीकारलं आणि मला सेवा करायची संधी दिली. एवढंच परत एकदा मनापासून सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
मतदार राजाचं सगळ्यांचं अभिनंदन. आणि हा विजय माझा नसून हा जनतेचा विजय आहे आणि सर्व जनतेने मला जे भरघोस मताने विजय दिले त्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद. आणि मी कायम तुमच्या ऋणात राहणार आहे. देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथून पुढे सगळं करणार आहे. त्यांच्यामुळेच हा विजय पण निश्चय झाला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Khabar gavakdchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.